काळजाव घाव घातला, जिव्हारी गेला तडार.
लोकक्रांती सेनेचे ज्येष्ठ मार्गदर्शक कैलासवासी बापूसाहेब दगामाळी यांना लोकक्रांती सेना शिंदखेडा शहर व तालुका शाखेच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली.
कुठ ठेवू मेर माथा, दैव झाला माझा खुळा, असा कसा माय बापा तुर बेफिके.
बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या शिंदखेडा शहरातून. शिंदखेडा तालुक्यातील विरदेल येथील चौदा वर्षीय आदिवासी समाजाच्या मुलीला जीवे ठार मारून तिचा मृतदेह गोणपाटावर बांधून पुरावा नष्ट करण्यासाठी अमळदे रस्त्यावरील शेतात फेकून दिला होता. सदर घटना ही दिनांक अकरा रोजी लक्षात आल्याने सदर घटनेबाबत शिंदखेडा पोलिसांनी खुनाचा गुन्हा नोंदविला असून एकाच चौकशीसाठी ताब्यात घेतले असून सदर घटनेचा निषेध करून सदर घटना करणाऱ्या नराधमास त्वरित अटक करून जलद न्यायालयात खटला चालवावा, सदर नराधमास त्वरित अटक करावी यासाठी एकलव्य भिल जनसेवा मंडळ आदिवासी टायगर सेना यांनी मोर्चाचे आयोजन केले होते. सदर मोर्चात तालुक्यातील आदिवासी पुरुष व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर मोर्चा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला माल्यार्पण करून काढण्यात आला. यावेळी तहसीलदार यांना निवेदन देऊन पोलीस स्टेशनला मोर्चा नेण्यात येऊन यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन हिरे यांना निवेदन देण्यात आले. यावेळी उपस्थित मान्यवरांनी मोर्चाला मार्गदर्शन करताना सांगितले की आमच्या आदिवासी बहिणीवर अत्याचार करणाऱ्याला त्वरित अटक करून नराधमास फाशीची शिक्षा व्हावी, सदर खटला जलद न्यायालयात चालवावा, सदर गुन्ह्यात सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करण्यात यावी अशी मागणी करत निवेदन दिले आहे. या निवेदनावर रवींद्र जाधव, अंकुश नाईक, देवीदास मोरे, युवराज सोनवणे, गुलाब सोनवणे, विष्णू ठाकरे, शानाभाऊ भील, शवींद्र ठाकरे, दीपक पवार, कृष्णा मालचे, विष्णू पगारे, अजय पाडवी, खंडू भील, आकाश गायकवाड, शिवा भील, सुरेश मालचे, विशाल ठाकरे, राजू ठाकरे, सुभाष ठाकरे, निलेश भील, निलेश वाघ, सुमित मालचे, विष्णू पगारे, विजय मालचे आदींच्या निवेदनावर स्वाक्षऱ्या आहेत.
भेटलोय. दीपक पाटील साहेब पूर्ण प्रशासनची ती पोलीस प्रशासनची टीम यंत्रणा सर्व राबवत आहेत. दीपक पाटील शब्द साहेबांनी शब्द दिलाय मला, दोन तीन दिवसांनी निकाली काढू, तोपर्यंत आपण साहेबांचे पण मान ठेवू आणि याच्या पुढे आपला साहेबांनंतर आपण पुढची पोस्ट शेअर करू. आपकी जय, जय आदेश.
जय आदिवासी. इथं शिंदखेडा तालुक्यामध्ये विरदेल गावाजवळ आमच्या आदिवासी महिला गायत्री ठाकरे गेल्या सहा तारखेपासून बेपत्ता होती. अ, बेपत्ता होत असताना ते अ, शिंदखेडा पोलीस स्टेशनला तिची तक्रार दाखल झाली होती, परंतु पोलीस अ, प्रशासनाने तिथं दाखल केल्यानंतर त्यांना असं वाटलं की कोणासोबत अ, गेले असेल किंवा कुठं लापता असेल, ते आजपर्यंत आम्हाला कळलं नाही. परंतु जेव्हा अकरा तारखेला ह्या मुलीचं जे डेड बॉडी काही दादराच्या शेतात वडार समाजाच्या या शेतकरीच्या इथं भेटल्यावर आम्हाला कळालं की तीच मुली तीच मुलीचं हे डेड बॉडी आहे. तेव्हा आम्हाला या कळल्यानंतर आम्हाला आदिवासी समाज बांधवांना खूप मोठा धक्का बसला. त्यानंतर आम्ही सर्व आमच्या तालुक्या लेवलवरती शिंदखेडा अ, तालुक्यात दोंडाईचा शहर परिसरातून जेवढ्या आम्ही सामाजिक संघटनेमध्ये जेवढं समाजसेवक जेवढं काम करतो, आम्ही सर्व समाज बांधवांनी हे ठरवलं की आपल्या ह्या आदिवासी समाजाच्या चिमुकलीवर जो अन्याय अत्याचार झाला त्या अन्यायाला आपल्याला विरोध आणि करायलाच पाहिजे आणि त्याचा न्याय मिळालाच पाहिजे. त्या हेतू उद्देशाने आम्ही पूर्ण अ, तालुक्याभर आणि जिल्ह्याभर जिथं जिथं आमचा समाज आहे त्या समाजांना सर्वांना फोन लावून मेसेज करून आम्ही सर्व एकत्र येऊन आज आम्ही असं ठरवलं की बा बारा तारख चौदा तारखेला आपण एक अ, तालुका जिल्हास्तरीय मोर्चा काढून या चिमुकली गायत्री ठाकरेला न्याय मिळावा, त्यांच्या घरच्यांना न्याय मिळावा, त्याच्यासाठी नाशिकहून आमचे समाजाचे अ, जे अ, नेते आहेत लकीभाऊ जाधव आणि शिंदखेड्याचे आमच्या संघटनेचे जे नेते आहेत गुलाबभाऊ सोनवणे, रविभाऊ चव्हाण, किशोरभाऊ ठाकरे असे विविध संघटनांमध्ये बबलूभाऊ असे विविध संघटनांमध्ये सर्वजण आम्ही ज- काम करत असताना आम्ही विचार केला की आता आपण सर्व जमा एकत्र यायला पाहिजे आणि आपल्या या समाजाची चिमुकलीला न्याय मिळावा पाहिजे. त्याच्यासाठी आता पोलीस आणि प्रशासनाला आम्ही जागी करण्यासाठी आलो आहोत. आणि आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या पुतळ्याजवळ ज्यांनी या देशाचं संविधान लिहिलं त्या संविधानाच्या या या जोरावर आम्ही आज आम्ही प्रशासन शासनावरून न्याय मागवण्यासाठी न्याय मागण्यासाठी आता आम्ही तहसीलदार साहेबांच्या कार्यालयापासून तर अ, शिंदखेडा अ, पोलीस स्टेशन अ, कचेरीपर्यंत आम्ही हे न्याय मागण्यासाठी जात आहोत. न्याय द्यावा त्यांनी अशीच अपेक्षा आम्ही त्यांच्याकडून मागवतो. इथंच थांबतो. जय आदिवासी, जय जवान.
किती दिवस झाले? शिंदखेड तालुक्यातील आमच्या आदिवासी समाजाची मुलगी, आमचीच बहीण, आमचंच लेकरू काही दिवसापूर्वी मिसिंग झाली होती. त्या माध्यमातून तिची शोध मोहीम होत असताना पोलिसांनी तर तिचा शोध लावला नाही, तिला जिवंत पोलिसांनी सापडवलं नाही, परंतु या मनुवादी सरकारच्या पोलीस प्रशासनाच्या त्या मिंदे सरकारचे पोलीस प्रशासन हे झोपलेले आहेत. या मिंदे सरकारच्या पोलीस प्रशासनामुळे आमच्या मुलीचा जीव गेलेला आहे. कारण हे पोलीस प्रशासन निष्काळजी झालेले आहे. त्यांना काही घेणं नाही आदिवासींची. आदिवासीच्या मुली जगो, आदिवासी समाज जगो काय मरो, परंतु याला कारणीभूत या शिंदखेड्याचा पोलीस प्रशासन जबाबदार आहे आणि हे मनवादी सरकारही जबाबदार आहे. कारण या पोलिसांवरती वचक नाही राहिला, गुन्हेगारी वाढली. गुन्हेगारांना पाठीशी घालण्यासाठी हे मिंदे सरकार, फडणवीस सरकार आणि हे जातीवादी पोलीस प्रशासन पाठीशी घालते, म्हणून हे गुन्हेगारी वाढली. गुन्हेगारांना बळ येत आहे की अशा आमच्या मुलींना उचलून घेऊन जाऊन मारून टाकायची हिंमत काय होती? कारण याला फक्त पोलीस प्रशासन जबाबदार आहे. त्यामुळे आम्ही या पोलीस प्रशासनाचा जाहीर निषेध करतो. जर या आमच्या मुलीला न्याय नाही मिळाला तर आम्ही महाराष्ट्रभर आंदोलन तर उभे करू, पण जे पोलीस स्टेशन आहेत ते पोलीस स्टेशन आम्ही उकरून टाकल्याशिवाय राहणार नाही. जर आमच्या आदिवासींना जर न्याय मिळत नसेल तर आम्हाला कायदा हातात घ्यायला लावू नका. हे मिंदे सरकारला त्या फडणवीसांना आव्हान आहे माझं, या जातीवाद्यांना, मनुवाद्यांना. तुम्ही या पोलिसांना बळ देतात गुन्हेगारांना पाठीशी घालण्यासाठी. याच लोकांच्या सरकारच्या काळात गुन्हेगारी वाढली आणि आमच्या मुलीवरती अन्याय फक्त या मिंदे सरकार, फडणवीस सरकारमुळे झालाय. त्यामुळे यांचाही जाहीर निषेध करतो आणि पोलीस प्रशासनाचाही जाहीर निषेध करतो. जर या आरोपींना अटक नाही केली तर आम्ही आमच्या भागामध्ये एकही पोलीस चक्का ठेवणार नाही आणि आमचा पोलिसांवरती विश्वास राहणार नाही. इथून मागे आमचा कायद्यावरती विश्वास होता, न्यायदेवतेवर विश्वास होता, पर आता आम्हाला पोलिसांवरती विश्वास राहिलेला नाही, न्यायदेवतेवरती नाही. आता आम्ही कायदा हातात घेतल्याशिवाय राहणार नाही.
शांती कमल बैसरणे, जय आदिवासी, जय जोहार. आज या ठिकाणी आमच्या गावामध्ये, विरदेल गावामध्ये गायत्री नावाच्या चिमुकलीसोबत जे घडलं आहे ते अतिशय हृदयद्रावक ही घटना आहे. आणि म्हणून आम्ही समस्त गावकरी आणि समस्त तालुका, जिल्हा आणि महाराष्ट्रभर जोपर्यंत आम्हाला या गायत्रीच्या बद्दल काही न्याय मिळत नाही तोपर्यंत ही आंदोलने, ही मोर्चे हे पेटतच राहतील. आम्हाला असं वाटतंय की प्रशासन आरोपींना शोधण्यामध्ये आणि आरोपींना पकडण्यामध्ये कुठेतरी अपयशी होतंय, पण शासन जेवढा विलंब करेल तसा तसा हा महाराष्ट्र पेटत जाईल आणि गायत्रीला न्याय मिळवण्यासाठी गाव, तालुका, जिल्हा आणि संपूर्ण महाराष्ट्रभर जे जे आदिवासी संघटना आहेत, ज्या ज्या बहुजन संघटना आहेत, त्या न्याय मागण्यासाठी ज्यांच्या त्यांच्या जिल्ह्यामध्ये धाव घेतील आणि आमच्या या गायत्रीला न्याय मिळवून देतील असा एक आशावाद या ठिकाणी निर्माण या ठिकाणी आमच्यामध्ये आज निर्माण झालेला आहे. आणि म्हणून पोलीस प्रशासनाला, शिंदखेडा तालुक्याच्या प्रशासनाला, जिल्ह्याच्या प्रशासनाला आमची आवर्जून विनंती असेल की तात्काळ आपण या हा जो ही जी घटना घडलेली आहे याची गंभीर दखल घ्यावी आणि आम्हा विरदेलकरांच्या या गायत्रीला न्याय मिळवून द्यावा. याच ठिकाणी एवढी मागणी करेन.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.